नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. मी अनिकेत साळुंके आपल्या Kokani Aniket Vlogs YouTube चॅनलमध्ये स्वागत करीत आहे. मंडळी, सकाळचे वाजले आहेत आता 9 आणि आज विशेष काही नाही, आमच्या घराच्या इथली बाजूची नारळ पाडणार आहे, तर तेच आपण बघूया. तर बोललो एक व्हिडिओ बनवूया त्याच्यावर, तर कशी नारळ पाडतात, काय करतात इकडे, कशी कसरत करायला लागते ते आपण बघूया. आणि ही हा बघा, हे आमचं घर आहे आणि ती नारळ आहे. ही नारळ पाडायची आहे, तर ती धोकादायक झाली आहे आता, कारण घरावर तिचे नारळ पडतात, पत्र्यावर पत्रे फुटतात, परत ती झावळं पडतात. आम्हाला वाटली नव्हती ती एवढी उंच होईल आणि भरपूर उंच झाली ती. आता लावल्यापासून घराच्या भरपूर वरती गेले, उंच एकदम खालतून अशी आहे ती, दाखवतो आता. आज वाडीतलेच माणसं आहेत इथे कामाला, तिघंजणं आहेत, तर ते येतील आता थोड्या वेळातच आणि नारळ कशी पाडतात ते आपण बघूया, काय कसं करतात. चला दाखवतो तुम्हाला. थोड्या वेळात ते आले की आपण करूया चालू परत आणि भेटूया तेव्हाच. मग हे आता आले आहेत ते कामगार सगळे, काका आणि ते. चला आता जाऊया, ते आता पाडायला घेतील. हे बघा, आणि ही कोंबडीने पिल्लं काढली आहेत, छोटी एकदम एकदम छोटी आहेत, 5 दिवस झाले यांना. ती चावायला येते. आणि ही बघा, ही नारळ आहे एवढी उंच. मंडळी आता चहा पिऊन घेऊया, चहाचा टाईम झाला आहे. कोरी चहा.
शिकार आहे रे. ए शिकार आहे, जाऊ दे.
चहा पिऊया, या चहा प्यायला, मस्त लागते गावाला कोरी चहा.
लोखंडी किती कोणती मोठी होती ती? ती नाही मोठी नाही, ह्याच्यापेक्षा लहान आहे ती. लोखंडी हा बस ठीक आहे, घरात आहे.
दे चढा दे.
हे घे.
त्याची शेगाट पहिली चांगली मारा. ती बॉटल बॉटल.
चिखलात जाईन बाटल. चढायला चिखलात जाईन बघ.
शेडा चिखलात नाही गेला.
बस ना पम्याचा एवढा शेव.
हा, बस बस, चालू राहू. वर पुढे गेल्यावर नंतर काही एकदम टाईट नको करू.
दे.
अण्णा, पाठी घे शिव.
शिव तिकडे फिरवायला लावा लागलो.
हा.
चल दे दे.
देतो. नाही, येईल असा इकडनं पाठी.
इकडनं घे. तिकडून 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 पाठून येऊ दे. तिकडून टाका. जाऊ दे बघ, पाठीमागे जाऊ दे.
हा.
जरा आवाज दे.
नको, जास्त आवडू नको.
थांब जरा. हम्म.
इकडनं टाकलं, इकडनं टाकलं सगळं.
हा, चल चल. चल.
लपतोय रे ती.
सुकाची वाहन आलं पाहिजे.
सुका असता ना.
हा.
सुका पाहिजे.
तुझे
लपतो तो.
जाऊ दे.
एकदा वरती गेला की जाईल तू.
जा शेड्या तिकडे, जा शेड्यावर.
हा.
शेड्यावर जा.
शेड्यावर जा, शेड्यावर जा.
दरवाजा काढून ठेवू. काढलाय ना?
वड वड ना. वड.
घे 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 घे. हा हा.
हा, घे, चल. हा, थांब. हा, बरोबर गेला.
बरोबर बसला ना.
तसाच बसवायचा होता.
जाऊ दे पाठी तिकडे.
मग ठेव पावळीवर पडा की.
शिडी सोडावं लागेल.
हा अजून एक हे रशी लावतात, त्याला शेडा बोलतात इकडे.
त्याच्यात बसला पाहिजे होता.
हा शेडा बोलतात त्याला. ही रशी आहे त्याला.
नाही नाही नाही, गाठीवर बसला पाहिजे होता.
एक लावलाय वरती,
जरा अजून जाऊ दे वर.
इथे आहे तो.
वड जरा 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 जाऊ दे.
आणि हा एक इथे आहे.
हा मा जरा वरती जाऊ दे थोडासा.
राख्या वड तू.
हा राख्या आता. हा वड आता बघूया.
वड वड. थांब, नको नको.
खाली आला, खाली आला, खाली आला, खाली आला.
हा बापरे, पहिलं पाठव तिकडे व्हॉट्सअपला. पमेवा आयलास काय? इकडून आता तोडलं की नंतर दिले, मग मी सांगतो कसं द्यायचं ते. आणि नंतर नारळ आली शेवडीच्या शेंड्यावर की डायरेक्ट ह्या मधल्या बोळात जायची पाहिजे त्यांच्या. हा बरोबर, आंबा कसा उतरला तशी जायला पाहिजे.
तशी एकदम तिकडं ताणून नाही धरू, त्याला नंतर सोडायला पाहिजे खाली आल्यानंतर.
बरं ते पत्र आहे ना ते, हे जरा तिकडेच बांध ना.
त्या फांदीला बांधून घ्या. या या.
नाही इथंच बांध, पण आकसवून बांधतो माडासारखीच.
हा.
पोराला नुसतं.
होय. हा.
हे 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 पत्रे फुटायचे इथले.
ऐसा सही रहेगा, ऐसा. हाँ, उल्टा फेंका भाई, वायरल कर दो हम लोग का.
Viral viral.
Online डालने का क्या इसको?
वर घे, वर घे, वर घे.
असा बस.
चलो काका, चिल्ला ना, हम लोग खींचेंगे.
अजून एक घेऊया काय?
खींच के लिए क्या अभी?
एक घेतो अजून.
हे.
हा.
हे घेऊया.
हा, तेच नको घेऊ, तेच नको. असा म्हणजे असा आधार भेटतो त्याचा.
आधार भेटतो. जरा.
हाँ, घरे वो गिरा भात.
ये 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 लवकर. कोण आहे?
हे टाईट करा. राहिलंच काय? ह्या दगडीला पाय लावा. हो, ह्या दगडीला पाय लावा तुम्ही. पेज मारता वाय, ह्या साईडला पेज मारता वाय. डबल ना.
चालू केलंस ना, जा.
हे धरते हा खेचायला उगाच वरत.
मग असा तो पेस.
ठीक आहे, डोक्याच्या वर त्याच्या.
बाहेर तुटली.
I I I I I.
Pipe बीप वाचले.
पाय वाचले. बघूया आता काय झालं ते.
काय नाही, तिकडे नाही गेले, हे काय तिकडे
काय झालं माहितीये काय? पाईप कसे वाचले माहितीये?
हे हे
ए ए पम्या, पाईप कसे वाचले? त्याच्यावर ह्याच्यावर जाणार तुम्ही.
ह्याच्या दगडावर आपटली ना.
पहिली. हा, इसके ऊपर पटक गया पाणी अंदर.
पिशवी पाहिजे होती.
ए पम्या, आणि घे. अरे बघ किती आहे तिथे.
हम्म हम्म.
ए हे बघ, ए इथं ढकला, इथं टाकायचं तुवारी.
टाकलं तिकडे.
हा, घेऊन मी.
अरे फोटो नंतर काढ. नाही, नाही, तुझा ते ढकल पहिला. पाय त्या याच्यावर भेटतो.
मंडळी, नारळ झाली पाडून आता आणि आता तिची सोपं जे काढलेली आहेत नारळाची, ती झावळं असतात ती. ही बघा, ही नारळ एकदम बरोबर पडली, जशी पडायला पाहिजे होती तशी. काहीच नुकसानी झाली नाही एवढी पडली पण. फक्त ह्या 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 मोठ्या आंब्याची एक फान तुटली तिथली छोटीशी, त्याच्यावर कैऱ्या भेटल्या छोट्या. ह्याला पूर्ण कैऱ्या लागल्या त्या आंब्याला. सगळीकडे आंबे आंबे छोटे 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 आले. आणि म्हणजे इथं आत्ते आणि मम्मी नारळाची हे हिर काढतात. म्हणजे ही झावळं आहेत, ह्याची नंतरला हिर काढणार झाडूसाठी. ही मम्मी आहे, ही आत्ते.
अरे ते कशाला संसाराला दोघी जण ते पण काढायला पाहिजे काय?
मंडई नारळ तोडून झाली. आता हे शेवरीचं झाड आहे, हे मोठं झाड आहे, हे पण घरावर आलं आहे. त्याची जरा ह्या ज्या दोन फांदी आहेत, एक ही एक, या दोन्ही पण ह्या तोडायचे आहेत, घरावर आल्या आहेत पूर्ण. आणि मागे वादळातून एक फांद तुटून घरावर पडली, दुसरी फांद एक तुटली ती अंगणात आली, त्याच्यामुळे हे पण धोकादायक आहे थोडा, तर त्याच्यामुळे हे पण तोडायचं आहे. आता त्याला रशी बांधतात, तो शेडा बोलतात तो, तिथे काका चढलेत वरती, ते पांड्या काका आता बांधतायत वरती. बांधून झाल्यानंतर हे तोडणार आहे. ह्या दोन फांद्या फक्त तोडायच्या आहेत, एक दोन, कारण उद्या वादळ सुटतं तेव्हा पूर्ण घरावरती सगळी झाडं फांद्या विंद्या तुटून पडतात. आता घ्यायचं तोडायला, चला तोडताना दाखवतो तुम्हाला. एक फांद झाले तोडून शेवरीच्या झाडाची.
आहे ते असू दे, 500 तुला
आता ह्या अजून दोन आहेत त्या घराकडे, त्या तोडायच्या आहेत.
मग मी काय म्हणतो ते लावतो,
आणि हे काका भरपूर कसबी आहेत, हे पांड्या काका.
अशी ही लावतो आणि ही लावतो आणि शेडा हिला लावतो, हिला लावतो शेडा.
ह्या दोन फांदी तोडायच्या आहेत, ह्या इथे आहेत त्या. भरपूर मोठं झाड आहे आणि इकडे घर आहे, घरावर आल्यात.
तुम्हाला जो तेवढं जाऊ.
आता ही पान तोडायची आहे, दोन झाल्या इथल्या तोडून, इथे बाजूला होत्या त्या.
अरे पम्या, नव शनिवार त्याला विचार मटकं बघत नाही सा.
हे का नाही केलंस रे? नारळ कोणी काढला नाही?
मी आणले इथले. पाणी आहे.
मा पडली बघ आता. नाही, हा योग्य आहे.
हे पोरं खाल्लं काय पोरं?
ए कोणा उठा, ए चल घरी. उडालं पाणी. पी.
नाही पिया तुम्ही, पिया मान नको.
पी. अरे पी.
पियालो मग अशी. हा इकडेच या. हे बघा तिथे इकडे शेंडे इकडे आहेत.
नाही, इथे इथे येईल ती.
होय.
आंबट. ए आंबट आहे.
कोकला आहे ना ते.
पड आता, पडेल बघा. माडीसारखं.
बघ, सगळ्यांना पाय पुरण्यासारखं असून पाय पुरली नाही ती, वरच्यावर टाकले.
नाही नाही, ए वापला.
नाही ना.
अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात कुठंच काय नाही.
पडला.
आता उतार बाबा.
आता बाबा होता रे.
एक घोट पिये. पाण्याला बघून घोट पिये. ए स्प्राईट आणतो जाऊन. काय रे? घालतो ना, घालतो.
हॅलो.
ए, घाल. ए घेऊन घालून बघ.
सांगून.
तू सांगून नाही.
ती आकडी सोडा कमरेची, कमरेची आकडी सोडा.
हा?
एक खान फक्त घरावली पाडायची होती.
ताई,
त्यापेक्षा अख्खी शेवर गेली असती तिकडे त्या 17 खांद्या पाडण्यापेक्षा.
ग्लास आणा. हे मडक्यावर आहे ना, तसलं वर पण असतील आणि
हा, तिथं तिथं सरांना कोण टाकतो? इथे ठेवायचा पन्न्या तुला पाय ना, इथे खाली टाकायचा इथे. इथे नाही, इथे आलू असेल. हा, इथे आळू, हा तिथे आळू टाकायचा. अजून मडका करायला पाहिजे होता.
एक त्याने नेलं असेल. वर आहे.
वरती उद्या.
कुठं नाही, कुठून आहे, कुठनं टाकला असता ते
जाग्यावर गेलता बाबा, भेट्यावर हे कुठला ते गेलता. ह्याच्यात आलं पाहिजे बा.
काय गरज नाही. तुम्ही फणसाच्या मुदात उभं राहा, त्या फणसाला पेज मारून घ्या.
काय करायचं? तेच काय करायचं आहे?
ए फणसात टाकून घ्या ना इकडे.
तेच काय करायचं आहे? केवढा आहे तर
हा मग घे बघ.
इकडे मला राखेची आठवण आली. त्या दोन लगेच राख्या असं होता, राख्याने दुकानदार देवळाला ही तुटली शिवण, त्या शिवण पण दुसरी तुटली. बावीस मोठी शिवण होती. हा होतो त्या जो पहिला राख्या तुटला. अगो अगो मग
होणार रे.
दुकानदार वासा उडाला, वासा बांधेला
वासा उडाला रे वासा.
बघ
हा.
नाही.
पण ह्याच्यात अडका ना शेंड्या दे इकडे वाढा समोर.
हा अरे
ह्याच्यात तेवढीच जाईन शेंडा.
हा हा
चल वाढ सरपंच, वाढ सरपंच. वाचा चुका वाचा आहे का नाही?
आता दोन नाही खाली जाणार.
खाली जाईल.
असं राहू दे ना. ए राहू दे, राहू दे.
बस. आणि ही घाण आहे ना सर्व, हे ह्याच्यात टाका आतमध्ये. पेटवायला पण चांगलं आहे एक बाजू, आज नाही काय नाही.
होय, नाही मारलं तुम्ही तुम्हाला मारणार आहे. उद्या वरच्या दगडी कमी
साफ करून टाका.
हो ना, तो म्हणा आहे.
याची गाय घाला जरा आणि सुकली एक बाजू पेटवायला चांगला आहे. फायदा नाही ॲडजस्ट आहे.